नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. उद्या 10 फेब्रुवारी म्हणजे आपला दर महिन्याचा जो ECCE Day असतो तर तो कार्यक्रमाचं अगदी थोडक्यामध्ये आपल्या सगळ्यांना जो आपला TPचा ग्रुप आहे किंवा आपल्याला जे TPचं थेट जुळलं आहे तर त्या माध्यमातून आपल्याकडे सगळ्यांची PDF आलेली असेल आणि ती PDF आल्यानंतर आपल्या सगळ्यांना 10 तारखेला सगळ्यांना अगदी पूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला ECCE Day कार्यक्रम हा घ्यायचा असतो. तर उद्या तो कार्यक्रम आहे, तो कार्यक्रमाचा विषय आहे आपला दिलेला इथं अंगणवाडी सुधारणा दिवस म्हणजेच माझी अंगणवाडी सुंदर अंगणवाडी हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांना घ्यायचा आहे. याचं ठिकाण आहे अंगणवाडी केंद्र किंवा पालक बसू शकतील अशी जागा. शक्यतोवर आपण कुठलाही कार्यक्रम आपल्या अंगणवाडीतच करायचा आहे आणि उद्याचा कार्यक्रम खास करून आपल्याला अंगणवाडीतच घ्यायचा आहे, कारण आपल्याला उद्या तो कार्यक्रम अंगणवाडीत का घ्यायचा आहे, कारण त्याचं कारण आहे की आपल्याला आपली अंगणवाडी सुंदर बनवायची, म्हणून आपल्याला तो कार्यक्रम अंगणवाडीतच घ्यायचा आहे. तर अगदी मी धावतीमध्ये तुम्हाला सांगते, तर त्या कार्यक्रमाचे उद्दिष्ट आहेत अंगणवाडीतील पायाभूत सुविधा सुधारणे, भिंतींचे रंगरंगोटी, सजावट, अंगणवाडी स्वच्छता इत्यादी, पालक समुदायातील व्यक्ती यांच्या सहकार्याने अंगणवाडी सजवणे, त्याच्यामध्ये आपल्याला पोस्टर, शैक्षणिक साहित्य बनवणे, पालकांना स्वच्छ व अंगणवाडीचे महत्त्व समजवणे. त्याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे पेंट, रंग, ब्रश, ड्रॉइंग शीट, पोस्टर बनवण्यासाठी पुट्टा, रंगीत पेन्सिल, रंगीत कागद, जुनी पुस्तके, जुना पेपर, रोपे इत्यादी आवश्यकतेनुसार. म्हणजे आपल्याला उद्यासाठीचा जो कार्यक्रम आहे तो अंगणवाडी केंद्र सगळ्यात बेस्ट असा कार्यक्रम म्हणता येईल, कारण की ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला आपल्या अंगणवाडीचं जे सजावट आहे, जे डेकोरेशन आहे ते करता येईल, जेणेकरून आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये पूर्वशालेय शिक्षणासाठी जे येणारे लाभार्थी आहेत तर त्यांना आपल्याला उत्तमरित्या पूर्वशालेय शिक्षण देता येईल. याचं महत्त्व आपल्याला पालकांना देखील समजावून सांगायचं आहे. म्हणून ताईंनो उद्याचा कार्यक्रम हा खूप प्रभावी होणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी पालकांनी अंगणवाडी केंद्रामध्ये येणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे मी आता तुम्हाला थोडं धावतीत जी PDF आलेली आहे ती वाचून दाखवते. तर बघा, आपल्याला सत्राची वेळ, दिनांक पालकांना आदल्या दिवशी सांगायचं असतं, अगदी नेहमीप्रमाणे आपल्याला सांगायचं असतं. मी वाचत नाही, तुम्ही स्क्रीनवर वाचू शकता, बघू शकता स्क्रीनवर काय चालू आहे. जर तुमच्यापर्यंत अजूनही PDF आली नसेल तर तुम्ही हे वाचू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही त्या गोष्टी करू शकता. आपल्या सगळ्यांना माहिती नेहमी अंगणवाडी सेविकेने लाभार्थी आल्यानंतर, पालक आल्यानंतर त्यांचं स्वागत करायचं, एकमेकांची ओळख करायची, छोटासा खेळ घ्यायचा, गाणे घेता येईल तर गाणे घ्यायची, असं आपल्याला करायचं. परंतु ओळख म्हणजे आपले जरी ओळखीचे असले तरी आपल्याला तो कार्यक्रम घ्यायचा जाईल, त्याच्याने आपला कार्यक्रम प्रभावी होतो. तर बघा, सत्राची सुरुवात, सत्रा त्यानंतर अंगणवाडीचे महत्त्व समजावून स्वच्छ व सुंदर अंगणवाडी बनवण्यासाठी त्यांच्या सहकार्याची गरज काय आहे हे समजावून सांगावं, कारण की त्यांचेच बालकं आपल्या अंगणवाडीत येतात, त्यांना प्रसन्न वाटावं, त्यांना छान वाटावं, त्यांनी त्या आकारयुक्त अभ्यासक्रमातून किंवा त्या खेळाच्या माध्यमातून बालकांनी चांगलं शिक्षण घ्यावं. म्हणूनच आपले प्रत्येक महिन्याला एक कार्यक्रम आपला असतो. त्यातला आजचा जो कार्यक्रम म्हणजे जो उद्याचा कार्यक्रम आहे 10 फेब्रुवारीचा, तो खूप फार उत्तम आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला आपली अंगणवाडी सजवायची, ती का सजवायची याचं देखील या PDF मध्ये दिलेलं आहे. आपण जरी वाचून सांगितलं पालकांना तरी चालेल, परंतु ताईंनो थोडा खाणी कसे ना कमी प्रमाणात कसे ना, परंतु आपण कार्यक्रम सगळ्यांनी घ्यायचा आहे, कारण माझी अंगणवाडी सुंदर अंगणवाडी आपल्या सगळ्यांना बनवायची आहे. आणि ह्या वेळेच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला 5 गट पाडायचे. त्याच्यातला पहिला गट आहे, तर आता शक्यतो पालक जर जास्त आले तरच आपल्याला हे गट शक्य होतील. शक्यता जर 15 ते 20 पालक आले तर आपण नक्कीच हे 5 गट करू शकतो. पहिला गट आहे सजावट गट. या गटातील सदस्यांना अंगणवाडी केंद्रातील भिंतीवर स्थानिक संस्कृतीची चित्र काढण्यास अंगणवाडी ताईने सांगावे. उदाहरणार्थ प्राणी, पक्षी इत्यादी सहित कलाकृती काढू शकतात. म्हणजे आता तुम्ही फक्त मी वाचते, तुम्ही फक्त म्हणजे चालू ठेवते आणि तुम्ही फक्त स्क्रीनवर बघा. गट क्रमांक 2 पोस्टर गट. तर या गटामध्ये पोस्टर गट आहे, तर त्यांनी काय करायचं इथं दिलेलं आहे. ताईंनो अगदी सोपं आहे, PDF वाचा आणि त्या पद्धतीने कार्यक्रम करायला सुरुवात घ्या. आपला कार्यक्रम अगदी उत्तम येईल. आपल्याला खाली चित्र पण दिलेलं असतं, तर चित्रानुसारच आपल्याला बहुतेक आपले कार्यक्रम घ्यायचे असतात. आता आपली अंगणवाडी कशी त्याच्यावरती डिपेंड आहे. बघा हे चित्र आपण खाली जर पाहिले तर हे चित्रच आपल्याला सांगतं की आपल्याला कशा पद्धतीने कार्यक्रम घ्यायचा आहे. अगदी आकारयुक्त जे आपल्याला टीपीच्या ग्रुपवर माहिती येते ते खूप उत्तम येते आणि त्याचा लाभ आपल्या सगळ्या ताईंनी घ्यावा म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून धावतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तर बघा आपण 2 गट पाहिले, आता त्याच्यातले राहिले 3 गट. तिसरा गट आहे खेळणी गट. तर खेळणी गटामध्ये आपल्याला काय करायचं आहे ते देखील आपल्या PDF मध्ये दिलेलं आहे, आपण बघू शकता. ते यामध्ये गटातील सदस्यांनी अंगणवाडी केंद्रातील मुलांसाठी आवश्यक विविध शैक्षणिक खेळणी, ज्याला आपण TLM म्हणतो, म्हणजे आपल्या जी खेळणी असतात शैक्षणिक खेळणी त्याला आपण TLM म्हणतो, ते तयार करावीत. अंगणवाडी ताईने कोणती खेळणी बनवावी या बाबतीत आधी गटातील सदस्यांना सांगावे. खेळणी बनवण्यासाठी टाकाऊ वस्तूंचा वापर करावा. बाटल्या, पुट्टा, जुनी पुस्तके, जुना पेपर. बघा तुम्ही अंगणवाडी केंद्रामध्ये सगळ्यांनी आकारयुक्त अभ्यासक्रम ज्यावेळेस आपलं सुरू होतं त्यावेळेस सगळ्यांनी तयार केले. आता मी तर घरातले एकही माझं जे पण छोटंसं तुपाची बरणी असेल खाली झाली किंवा ब्रशचा पेस्ट असेल तो खाली झाला, ब्रश खाली झाला, म्हणजे जे जे आपण म्हणजे वेस्ट जाणार आहे ते सगळं मी माझी मदतनीस मी आम्ही दोघे घेऊन येत असतो, पालकांकडनं बी घेत असतो आणि त्याच्याने सुंदर सुंदर छान छान असे आपल्याला मुलांना शिकवण्यासाठी जे TLM आपले जे साहित्य आहे खेळण्याचं ते तयार होत असतं. मी त्या पद्धतीने करत असते. ताईनो तेच आपल्याला उद्याच्या कार्यक्रमामध्ये घ्यायचं आहे. आपल्याला काहीही बाजारातलं विकत आणायचं नाही. याच्यामध्ये सगळं साहित्य ज्याला आपण टाकाऊपासून टिकाऊ म्हणतो, जे वेस्ट जाणार आहे त्याचा आपल्याला उपयोग करायचा आहे आणि जास्तीत जास्त त्याचा उपयोग करून आपल्या बालकांमध्ये आपल्याला आकारयुक्त अभ्यासक्रम द्यायचा आहे. तर हे झालं तुमच्या तिसऱ्या गटाचं. चौथा गट आहे तुमचा स्वच्छता गट. या गटातील सदस्यांनी अंगणवाडी ताई तसेच मदतनीस यांच्यासोबत अंगणवाडी केंद्र व परिसर स्वच्छ करावा व बनवलेलं साहित्य व्यवस्थित योग्य जागी मांडून ठेवावं. आणि पाचवा गट आहे आपला रोपे लावणे गट. तर बघा आपल्याला छोटी छोटी रोपे आणि आपल्या मुलांना निसर्गाचं संवर्धन व्हावं, निसर्ग कसा जपता यावा, आपल्या बालपणापासून बालकांच्या मनात रुजवण्यासाठी आपल्याला या सगळ्या गोष्टी बालकांना लहानपणापासून सांगायचे की रोप आपण कशा पद्धतीने लावतो, मातीचं म्हणजे माती जमा करायची कशी लावायची, बी कसं रोवायचं, पाणी कसं लावायचं, त्याची देखरेख कशी करायची, या सगळ्या गोष्टी बालकांना जर बालपणापासून जर त्यांना कळल्या तर नक्कीच भविष्यामध्ये आपल्याला जे झाडं लावा झाडं जगवा अशी जी संकल्पना आहे त्याच्यासाठी शासन खूप भर देते. मुळात आपल्या पुढच्या पिढीला याची गरज आहे. आज आपण जगत आहोत, आपली पिढी निघून जाईल, परंतु आपली भविष्याची पिढी कशी राहील या सगळ्यांचा विचार करून आपल्याला या सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या. ताईंनो उद्याचा कार्यक्रम खूप छान आहे, मला ही संकल्पना खूप आवडली. तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्कीच रिप्लाय द्यावा, कमेंट द्यावा. ताईंनो व्हिडिओ जास्तीत जास्त ताईंनी बघा, तुम्हाला वाटलं तुम्ही काही प्रश्न विचारू शकता. कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून खूप साऱ्या त्यांच्या कमेंट आल्या, जेवढ्यांना शक्य होईल तेवढ्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न केला. अजून काही ना ताईंना उत्तर देईल. तर नक्कीच ताईनो, कालच्या व्हिडिओ जे मी डॉक्युमेंट्स सांगितले ते डॉक्युमेंट्स आपण जमा केल्याशिवाय आपल्याला जे केंद्राचं मानधन आहे ते जमा होणार नाही. म्हणून लवकरात लवकर जरी तुमच्या मॅडमांनी अजून सांगितलं नसेल त्या लवकरच सांगतील आणि ते कागदपत्र तुम्ही जमा करा. आजच्या वेळेपुरतं एवढंच. धन्यवाद.